नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे बटाट्याची उपवासाची भाजी. तर चला सुरुवात करूया. इथे मी कुकरमध्ये तीन बटाटे उकडून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्या बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. आणि आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये सर्व बाजूनी तेल टाकून घेतलेलं आहे आणि चमच्यानेही पुन्हा एकदा ते व्यवस्थित कढईला लावून घेणार आहे, कारण बटाटे आपण उकडलेले आहेत तर ते चिटकतात कढईला. इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्याचे उभे काप करून टाकलेले आहे. बटाट्याची चटणी खाताना हिरव्या मिरचीचे तुकडे दाताखाली आले की छान लागतात. ज्यांना उपवासाला जिरे चालतात त्यांनी इथे जिरे टाकले तरीही चालेल. आणि आता आपल्याला ही मिरची व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर इथे मी उकडलेल्या बटाट्याच्या फोडी टाकलेल्या आहे. ही बटाट्याची भाजी उपवासाच्या पुऱ्या आणि धिरडे किंवा मग नुसती अशीही खायला खूप छान लागते. तर आपण आता ह्या बटाट्याच्या फोडी दोन मिनिटांसाठी तेलामध्ये व्यवस्थित अशा परतवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मिरची पेस्ट टाकायची आहे. तर मी चार हिरव्या मिरच्या आणि दोन लाल मिरच्या याची पेस्ट बनवून घेतलेली होती, तर तीही त्यात टाकायची. थोडंसं आलं ठेचून घेतलेलं आहे. तर उपवासाच्या दिवशी बरेच जण आल्याचा चहाही पितात, तर आलं हे देखील उपवासाला चालतं. तर ज्याला नसेल टाकायचं त्यांनी टाकू नका, तर पण मग टाकलं तर खूप छान चव येते भाजीला. तर आता हे देखील आपल्याला दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तेल आपण कढईमध्ये व्यवस्थित पसरवल्यामुळे अजिबात बटाटे खाली चिटकत नाहीये. याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ते पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटीपेक्षाही कमी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर शेंगदाणे मी हे भाजून घेतले आणि त्याचा जाडसर असा कूट केलेला आहे आणि तेही आता आपल्याला दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. ज्यांना उपवासासाठी कोथिंबीर चालते त्यांनी इथे कोथिंबीर टाकली तरीही चालेल. नेहमी आपल्याला साबुदाण्याची खिचडी खाण्याचा हा कंटाळा येतो, तर त्याच्याऐवजी कधीतरी अशी बटाट्याची भाजी छान लागते खायला. आता आपल्याला याच्यावर चार ते पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. तर आता चार ते पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता खूप छान चटणी झालेली आहे आणि मस्त मोकळी पण झालेली आहे, अजिबात खाली चिटकलेली नाही आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की बनवून बघा.
तर तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्ही माझ्या चॅनलवर बघत राहा. धन्यवाद.